नमस्कार, Sarvadny न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण आलेलो आहे छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील लाहुकी माध्यम प्रकल्प या ठिकाणी आपण आहे आणि तुम्ही माझ्या पाठीमागं पाहू शकता, हा लाहुकी माध्यम प्रकल्पाचा हा परिसर आहे आतला. त्या आपल्याला चांगल्या प्रकारे ह्या वर्षी म्हणजे पावसाचं प्रमाण चांगल्या प्रकारे होतं, त्यामुळेच जलसाठाही चांगल्या प्रकारे या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे. आणि त्या अनुषंगाने या धरणाअंतर्गत असलेल्या ज्या पाणीपुरवठ्याच्या विहिरी आपण पाहू शकता, समोर दिसत आहेत तुम्हाला. या विहिरींना देखील आपण बघत आहे की त्या ठिकाणचं जी विहीर आहे ती सध्या आपल्याला पाण्यात काही विहिरी दिसतात आणि काही धरणाच्या कडेला आपल्याला विहिरी ह्या आहे. तर एकंदरीत बघितलं तर ह्या विहिरींच्या द्वारे सर्व गावांना पाणीपुरवठा हा केला जातो आणि त्या गावांची तहान या लाहुकी माध्यम प्रकल्पावर अवलंबून असते. मागील वर्षी असं भीषण पाणी टंचाई या संबंधित या धरणाअंतर्गत येणाऱ्या गावांना पाणी टंचाईला सामोरे जावे लागले. पण मात्र यावर्षी चांगल्या प्रकारे पाऊस हा पडला आणि जलसाठ्याचं प्रमाणही चांगल्या प्रकारे झालं आणि नक्कीच या लाहुकी माध्यम प्रकल्पावर असलेल्या सर्व गावांची पाणी टंचाई ही दूर झालेली आहे. मार्च एंड तापत आहे आणि उष्णतेने बाष्पीभवनाचं प्रमाणही देखील वाढलेलं आहे. धरणाची पाणी पातळी ही दिवसेंदिवस घटत आहे. तरी देखील अशी आशा आहे की नक्कीच यावर्षी चांगल्या प्रकारे पाणीसाठा म्हणजे उपलब्ध आहे आणि त्या अनुषंगाने सर्व गावांची या लाहुकी माध्यम प्रकल्पावर असलेल्या ज्या संबंधित जी गावं आहे, भांबर्डा, दुधड, करमाड या सर्व गावांची जी आहे एकंदरीत बघितलं आपण तर साधारणतः 10 ते 12 जी गावं आहे सर्व गावांची पाणी टंचाई देखील दूर यावर्षी झालेली आहे. नक्कीच भविष्यात पाणी जर जून, जुलै, ऑगस्ट म्हणजे जूनमध्ये जर पावसाने चांगली बरसला तर नक्कीच या पूर्वी याच पाण्याला ते पाणी लागून नक्कीच धरण पूर्ण जलसाठा वाढवून येईल अशीच अपेक्षा सर्वांना व्यक्त होती. कारण की यो जो पाणीसाठा आहे यावर्षी पूर्ण हा पुरेल अशी सर्व ग्रामपंचायत स्तरावरून कळवलेलं आहे की हे साधारणतः हे पाणी ह्या वर्षी पुरेल एवढा जलसाठा सध्या लाहुकी माध्यम प्रकल्पात आहे. अनेक गावांमध्ये पाणी टंचाई देखील आपल्याला जाणवत आहे. आत्ताच प्रकरण आहे की कोणीवाडी या गावामध्ये भीषण अशी पाणी टंचाई त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. पण असे अनेक गावं आहे की त्या ठिकाणी जलसाठा चांगल्या प्रकारे उपलब्ध झाल्यामुळे नक्कीच त्या गावांची देखील पाणी टंचाई ही दूर झालेली आहे. अशाच नवनवीन आपल्याला व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Sarvadnya news, Chhatrapati Sambhajinagar, Karmad. धन्यवाद.